नमस्कार, JW Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने खान्देश स्पेशल अशी चविष्ट निस्त्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. सात ते आठ वाळलेल्या लाल बेडगी मिरच्या घेतल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडी चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे, थोडी गूळ पावडर, चवीनुसार मीठ, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर. प्रथम आपण मिरच्यांचे देठं काढून घेऊ. ही चटणी करताना कमी तिखटच मिरच्या घ्यायच्या, म्हणजे सर्वजण खाऊ शकतात, लहान मोठे पण. खूप छान चविष्ट लागते ही चटणी. ही चटणी मी माझ्या मैत्रिणीकडून शिकली आहे. मिरच्यांचे आपण असे देठं काढून घेऊ. मी येथे इंडक्शन शेगडीवर तवा तापत ठेवला आहे, लोखंडी तवा ठेवला आहे मी तापत. त्यात आता आपण लाल मिरच्या टाकून घेऊ. कमी हीटवर मिरच्या छान भाजून घेऊ. मिरच्या भाजताना थोडं तेल टाकायचं, म्हणजे छान खमंग भाजल्या जातात. मिरच्या सारख्या परतून आपण छान भाजून घेऊ. मिरच्या छान खमंग भाजून झाल्या आहेत. आता आपण ताटात काढून घेऊ. ही चटणी करताना आपण लाल मिरची कुठलीही घेऊ शकतो. मी इथे बेडगी वापरली आहे. तापलेल्या तव्यावर मी आता चिरलेला कांदा टाकून घेते आहे. कांदाही आपण थोडासा परतून घेऊ तेलावर. कांदा पण छान लालसर भाजून झाला आहे. थोडं तेलावर मी भाजून घेतला आहे. आपण अख्खाच कांदा गॅसवरही भाजून घेऊ शकतो. आपण वांगं भाजतो तसं कांदा भाजून घेऊ शकतो आपण. तशा प्रकारे ही चटणी आपण करू शकतो. छान लागते ती पण चटणी. आता मी ही कांदा ताटात काढून घेते. कांदा आपण गार करून घेऊ. आता भाजलेल्या मिरच्या मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक दळून घेते. थोडं मीठ टाकते. मिठामुळे मिरची लवकर बारीक होते. मिरच्यांचे दोन तुकडे करून घेते, लवकर बारीक होते म्हणजे.
मिरच्या मिक्सरच्या भांड्यात छान बारीक झाल्या दळून, आपण बघू शकता. मीठ टाकून दळल्यामुळे छान लवकर बारीक झाली मिरची. यात आता आपण भाजलेला कांदा व लसूण टाकून घेऊ. कोथिंबीर, भिजवून घेतलेली चिंच टाकते, थोडी गूळ पावडर घेते, आपण गूळही घालू शकतो. थोडे पाणी टाकून आता बारीक वाटून घेऊ आपण. मिक्सरच्या भांड्यात चटणी दळून झाली आहे, छान छान बारीक वाटल्या गेली मस्तच. छान खमंग सुवास येतोय चटणीचा. साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशी चटणी तयार झाली आहे. या चटणीत आपण शेंगदाणे, खोबरं, तीळ काहीच वापरलं नाही आहे, तरी खूप छान लागते ही चवीला. वाटलेली चटणी मी बाउलमध्ये काढून घेते आहे. ही चटणी आपण मेथीची पोळी, भाकरी, कळण्याची भाकरी सोबत खूप छान लागते. छान खमंग रुचकर अशी साधी सोपी घरातल्या उपलब्ध साहित्यात तयार होणारी निस्त्याची चटणी तयार झाली आहे. ही चटणी मेथीची पोळी, कळण्याची भाकरीसोबत खाल्ल्यास खूपच छान लागते. तर मग आपण पण या पद्धतीने चटणी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.